हजारो वर्षांच्या भारतीय संस्कृतीचे आणि सभ्यतेचे दर्शन म्हणजे Swami Vivekananda. त्यांचा आज स्मृतिदिन. Swami Vivekananda हे एक भारतीय आध्यात्मिक गुरु, तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते. समाज, देश व राष्ट्राकरिता त्यांनी आपले आयुष्य वेचले. भारतीय संस्कृती, हिंदू धर्माचा त्यांनी जगभरात प्रचार आणि प्रसार केला. तल्लख बुद्धी आणि जिज्ञासू वृत्ती अंगी असल्यामुळे त्यांचा शिक्षण, अध्यात्म यांच्याकडे अधिक ओढा होता. शिक्षण पूर्ण झाल्यावर ते स्वामी रामकृष्ण परमहंस यांच्या सानिध्यात आले. स्वामी रामकृष्ण परमहंस यांनी वेदांत आणि योग यासारख्या भारतीय आध्यात्मिक परंपरांची ओळख त्यांना करून दिली. शिकागोमध्ये भरलेल्या जागतिक धर्म परिषदेत त्यांनी आपल्या प्रभावी वक्तृत्वातून हिंदू धर्माचे तत्वज्ञान, वेद, उपनिषदे आणि विश्वबंधुत्वाचा संदेश प्रभावीपणे मांडला. भारताच्या आध्यात्मिक संस्कृतीबद्दल त्यांना गाढ अभिमान असला तरी त्यातील अनिष्ट रूढी, परंपरा, जातीभेद यासारख्या गोष्टींचा त्यांनी आपल्या भाषणातून कायमच विरोध केला. स्वामी विवेकानंदांचा तरुणांच्या क्षमतेवर आणि सामर्थ्यावर प्रचंड विश्वास होता. चला, उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही, अशा प्रकारचे महान विचार त्यांनी तरुणांसमोर मांडले. त्यांचे सेवा, मानवता आणि आध्यात्मिक ज्ञानाचे विचार आपल्याला सशक्त आणि गतिशील भारत निर्माण करण्यासाठी प्रेरणा देतील. अशा या थोर युगपुरुषाला स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.